हा व्हिडिओ बिहारमधील भागलपूरचा आहे, जिथे उत्पादन शुल्क विभाग आणि पोलिसांनी संयुक्तपणे काही मद्यपींना अटक केली होती. पुढे काय झालं पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अटकेनंतर पोलीस त्या कैद्यांना न्यायालयात हजर करण्यासाठी घेऊन जात असताना अचानक रस्त्यातच पोलिसांच्या गाडीतील इंधन संपले. त्यानंतर पोलिसांनी चक्क कैद्यांना गाडीतून खाली उतरून कारला ढकलण्यास सांगितले. सर्व मद्यपी गाडीतून खाली उतरले आणि पोलिसांच्या स्कॉर्पिओला धक्का देऊ लागले. यांचा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती खूप व्हायरल होत आहे. मोठ्या कष्टाने कैद्यांनी वाहन ढकलून दिवाणी न्यायालयापर्यंत पोहोचवले. पोलिसांच्या गाडीतील पेट्रोल संपल्यानंतर चार कैद्यांनी स्कॉर्पिओ कारला पाचशे मीटरपर्यंत ढकलले असल्याची माहिती समोर आलेली आहे. या प्रकरणाची चौकशी केली जाईल. यामध्ये जो कोणी दोषी आढळेल त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. तर हे करणं योग्य आहे की अयोग्य हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.